नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
विठ्ठल विठ्ठल. जीवन विद्या मिशन बेळगाव शाखेतर्फे आपण खास महिलांनी महिलांच्यासाठी आयोजित केलेली व्याख्यानमाला म्हणजे डॉक्टर आमच्या भेटीला आणि जीवन विद्या मिशनतर्फे हा कार्यक्रम खास बेळगावच्या महिलांसाठी आयोजित केला गेलेला आहे. तो म्हणजे एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच ते साडेसात या वेळेमध्ये मंदिर, गोगटे रंगमंदिर, छत्रपती संभाजी चौक, बेळगाव येथे. तर या कार्यक्रमासाठी आपल्या बेळगावमधल्या महिलांना जास्तीत जास्त ह्याचा लाभ मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या म्हणजे आपल्या पुण्याच्या डॉक्टर विद्या जोशी, ज्या नागपूर युनिव्हर्सिटीतून एमबीबीएस झालेल्या आहेत, त्या योगा कन्सल्टंट आहेत आणि योगा थेरपिस्ट आहेत. त्याच पद्धतीने आपल्या या कार्यक्रमासाठी खास अमेरिकेहून आलेल्या डॉक्टर शिल्पा लाड, त्या म्हणजे आता अमेरिकेत जरी असल्या तरी सद्गुरूंच्या सांगण्यानुसार त्या आता इंडियामध्ये आलेल्या आहेत. भारतातल्या लोकांना त्यांचा शिक्षणाचा लाभ व्हावा या दृष्टीने त्या मुंबईमध्ये स्थायिक झालेल्या आहेत आणि कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये त्या कॅन्सर स्पेशालिस्ट रेडिओथेरपिस्ट आहेत, रेडिओलॉजिस्ट आहेत आणि फेलोशिप इन ब्रेस्ट इमेजिंग आणि त्यांनी टोरंटोमधून ही युनिव्हर्सिटीची डिग्री प्राप्त केलेली आहे. तर अशा या उच्च विद्या विभूषित कॅनडाहून डिग्री प्राप्त केलेल्या आपल्या डॉक्टर शिल्पा लाड या देखील आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपल्या बेळगावमधील महिलांना आरोग्यविषयक असणाऱ्या समस्यांच्या विषयी मार्गदर्शन मिळणार आहे. अगदी मुलींच्या असणाऱ्या समस्या, महिलांच्या असणाऱ्या समस्या, त्याच पद्धतीने आरोग्यविषयक इतर असणाऱ्या समस्या किंवा रोग होऊ नये किंवा रोग झाल्यानंतर फर्स्ट डायग्नोसिस, फर्स्ट स्टेजमध्ये असणारा हा कोणताही रोग कशा पद्धतीने आपल्याला डायग्नोज करता येईल या दृष्टीने या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण अगदी आठशे नऊशे कॅपॅसिटी असणारा गोगटे रंगमंदिर हे आपण कार्यालय घेतलेलं आहे की रंगमंदिर घेतलेलं आहे की जेणेकरून सगळ्या आपल्या बेळगावमधल्या महिलांना हा लाभ व्हावा आणि त्याच्यासाठी गुगल रजिस्ट्रेशन देखील आहे आणि भरपूर आपल्या बेळगावमधल्या महिलांनी याचं गुगल रजिस्ट्रेशन देखील केलेलं आहे. तर मी आपल्या बेळगावमधील महिलांनी ज्यांनी गुगल रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना आवाहन करते की या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, कारण डॉक्टर तुमच्या भेटीला हा कार्यक्रम आपल्या बेळगावमध्ये जवळजवळ पहिल्यांदाच होत आहे, कारण अमेरिकेच्या डॉक्टर आपल्या बेळगावमध्ये पहिल्यांदाच येत आहेत आणि याचा जरूर आणि जरूर लाभ घ्यावा अशी मी बेळगावच्या महिलांना नम्र विनंती करते. हा महिलांसाठी विनामूल्य आयोजित केलेला आहे, त्यामुळे सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती.